हाय हॅलो नमस्ते, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आणि मी आहे पूजा. तर स्वामींचे नाव घेऊन ब्लॉगला सुरुवात करते. आपण प्रत्येकच जण रोजची घरातली कामे लवकर होण्यासाठी आणि स्वतःला वेळ देण्यासाठी झटत असतो, पण रोज रोज तीस तीस कामे करून आपल्यालाही आळस येतो किंवा मग कंटाळा येत असतो. पण तुम्हाला काय वाटते की जगात तुम्हीच आळशी आहात, तुम्हालाच कंटाळा येतो? जर तुम्ही असा विचार करत असाल तर तो साफ चुकीचा आहे. या जगातला प्रत्येक व्यक्ती आळशी असतो. जशी की मी, मलाही कामाचा कंटाळा येतो आणि आळस पण येत असतो. काय होतं ना, यूट्यूबवरून आपल्याला खूप काही शिकायला मिळते, दुसऱ्यांची डेली ब्लॉग पाहून आपल्याला मोटिवेशन मिळते आणि ते एक दोन दिवस आपण ते फॉलो पण करतो, पण नंतर पुन्हा आपल्याकडे कामाचा <laughs> आपल्याला पुन्हा कामाचा कंटाळा येत असतो, पुन्हा जैसे ते होत असते. असे होते का तुमच्यासोबत? माझ्यासोबत पण होते. पण त्यावर उपाय म्हणून मी काय करते, आधीच कामांची यादी रात्री करून ठेवते की उद्या मला काय काय कामं करायची आहे. पण त्यामध्ये सुद्धा महत्त्वाची आणि सर्वात छोटी कामे आधी लिहून ठेवते. आता प्रत्येकाला लिहून ठेवणं शक्य नसते, काही जण ते डोक्यात पण ठेवत असतात, तसे केले तरी चालते, पण लिहून ठेवल्याने काय होते, कामाचे नियोजन हे चांगल्या प्रकारे होत असते. आता कामांची लिस्ट करून किंवा कामे डोक्यात ठेवून खूप कामे वाढवू नका. जसे की आता गुढीपाडवा येतोय तर मग एकाच दिवशी सगळी घरातले पसारा आवरायला काढायचा, तर असं करू नका. टप्प्याटप्प्याने घरातील स्वच्छता करा, म्हणजे तुम्हालाही समजेल ना तुमची कॅपॅसिटी किती आहे काम करण्याची, आणि मग त्यामध्ये कामं ॲड करत चला. म्हणजे हाती घेतलेली कामे पण पूर्ण पूर्ण होणं आपल्याला कामाचे झालेले सॅटिस्फॅक्शन मिळते. कामामधून आहे ना स्वतःसाठी थोडासा ब्रेक द्या. आता बघा, शाळेत जाणारी मुलं असेल किंवा मग बाहेर जॉब करणारी व्यक्ती असेल, ती महिला असो की पुरुष असो, त्यांना थोडा तरी स्वतःसाठी ब्रेक हा मिळतच असतो. एक तासाचा म्हणा की कोणताही वेळ हा मिळत असतो. तर तसं तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा ना. दुपारचा वेळ बघा किंवा घरामध्ये कोणी नाही आहे आता, तर त्यावेळेस थोडासा स्वतःसाठी वेळ देऊन बघा. मग त्या टायमिंगला तुम्हाला जर गाणे वगैरे आवडत असेल, ओल्ड सॉन्ग आवडत असतील, तर कानामध्ये खुशाल एअरफोन घालून मस्तपैकी थोडा वेळ गाणे ऐकत राहा. काय हरकत आहे ना ह्या गोष्टी केल्या तर. सदाकदा आपण फक्त किचनमध्येच राब राब राबलं पाहिजे का, तर असं नाही आहे. प्रत्येक वेळेस दुसऱ्यांचाच खाण्यापिण्याचा विचार केला पाहिजे का, तर स्वतःसाठी पण कधीतरी जगायला शिका, स्वतःसाठी पण थोडासा वेळ द्यायला शिका. कामं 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 काही प्रत्येकच वेळची मला मान्य आहे, घरामध्ये लहान मुलं वगैरे असतील तर त्यांच्यासाठी वेळ देणं खूप गरजेचं असतं, त्यामधूनही आपण वेळ काढू शकतो. आपण दिवसभर कामं करून आपल्याला थकवा केव्हा जाणवतो माहिती आहे? जेव्हा आपण स्वतःसाठी वेळ देत नाही किंवा वेळ काढत नाही. कामं करता करता अशी काही उद्योग करा ना ज्यातून तुम्हाला आनंद मिळत असेल, जसे की गाणे ऐकणे किंवा एखादी लहानपणाची ॲक्टिव्हिटी करणे, ओल्ड सॉन्ग ऐकणे. मी तर नेहमी या गोष्टी करते. माझ्यातील लहान मुलाला मी नेहमी जागं ठेवते आणि कधी कधी करते लहान मुलांसारखे पण. काय होते, लहान मुलांसोबत आपण पण लहान होऊन बघावं ना. घरामध्ये जर लहान मुलगा किंवा मुलगी असेल तर मग अतिउत्तमच ना. त्याच्यासोबत अशा छानशा ॲक्टिव्हिटीज वगैरे करून तुम्ही स्वतःला पुन्हा कामासाठी मोटिवेट करू शकता. आता बघा, सकाळची कामे ऑलमोस्ट आपली दोनपर्यंत तर होत असतात. मग उरलेल्या वेळामध्ये स्वतःसाठी वेळ द्या. तुम्हाला काही छंद असतील, काही ॲक्टिव्हिटीज तुम्हाला येत असतील तर मग ती ॲक्टिव्हिटीज किंवा ते छ छंद संध्याकाळच्या आधी जो काही उरलेला वेळ असतो त्या वेळेमध्ये तुमच्या आवडतीची कामं करा, जेणेकरून तुम्ही संध्याकाळच्या कामाला पुन्हा चार्ज होत असता. मला माहीत आहे की प्रत्येकाचं रुटीन हे काही सारखं नसतं, प्रत्येकाला वेळ मिळतोच असंही नाही. खूप वेळा खूप बिझी असते किंवा एखादी व्यक्ती घरात असेल किंवा मग लहान मुलं घरात असतात त्यावेळेस नाही जमत ह्या गोष्टी. पण त्यावेळेस एक तास न देता किमान अर्धा तास देण्याचा तरी प्रयत्न करा स्वतःला. घरातली कामं ही कधी न संपणारी आहे. कितीही आवराआवर केली तरी आपल्याला पूर्णपणे कामाचे सॅटिस्फॅक्शन काही मिळत नसते. एका कामातून जरी मिळाले तरी डोक्यात दुसऱ्या कामांचा गोंधळ हा चालूच असतो. कोणालाच वाटत नाही की आपल्या घरात पसारा असावा की ते अस्वच्छ असावे, ते कोणालाच वाटत नसते. काही स्त्रियांचे असते ना असे की तुम्ही खूप मेहनत करून घर अगदी स्वच्छ केलं आहे, सगळा पसारा जागच्या जागी लावून दिला आहे, पण कुठेतरी जरा जरी घाण किंवा पसारा दिसला किंवा मग कपाटावर धूळ दिसली, सोफ्याचे कवर चुरगळीत दिसले तर लगेच त्यांची चिडचिड होते. पण आपण हे पण समजून घ्यायला हवे ना, घरात जर लहान मुलं असतील तर एखादं दोन व्यक्ती असेल तर मग पसारा होणार. कोणाचेच घर असे नसते की ते एकदम टिपटॉप असते किंवा मग त्यांच्या घरात पसाराच नसतो. आता जे जॉबला जाणारे आहे, म्हणजे सकाळी एकदा गेले की संध्याकाळीच घरी येणारे असतील तर त्यांचे घर असू शकते स्वच्छ, किंवा ज्यांच्या घरात लहान मूल नाही आहे त्यांचे घरही असू शकते सकाळपासून संध्याकाळपर्यंत स्वच्छ. पण प्रत्येकाचीच रुटीन ही वेगवेगळी असते ना. प्रत्येकासोबत कंपॅरिझन करत बसू नका. आपली तुलना जर आपण इतरांसोबत करत राहिलो तर आपण कधीच आनंदी नाही राहू शकत. व्हिडिओ पाहून आपल्याला मोटिवेशन पण मिळते, तात्पुर मिळते, पण ते तात्पुरते असते, ते काही लाईफ टाईम नसते. खरं तर मोटिवेशन हे तुमच्या आतून आले पाहिजे. ते कसे आले पाहिजे तेच मी तुम्हाला सांगते. आता घरात पसारा पडलेला असतो किंवा किचन खूप खराब झालेलं असतं, किचनवर खूप सारी भांडी पडलेली असतात, तेव्हा आपल्याला सगळ्यात जास्त कंटाळा येतो. तेव्हा इतरांकडून मोटिवेशन घेण्यापेक्षा स्वतःमध्ये तो जागा करा. त्यावेळेस असा विचार करा की मी जर घर घर स्वच्छ केले तर पुढची कामं करायला मला उत्साह येईल. उदाहरण म्हणजे जर तुम्ही रात्रीच किचन स्वच्छ करून झोपला, म्हणजेच रात्रीच्या जेवणाची भांडी रात्रीच घासून किचन स्वच्छ केला तर सकाळी तेच स्वच्छ किचन पाहून तुमच्या सकाळची सुरुवात ही प्रसन्न होते आणि पुढील कामासाठी तुम्हाला कंटाळा किंवा आळस येत नाही. तर अशा प्रकारे तुम्ही कामाचा कंटाळा न करता अगदी आनंदाने कामे करू शकता.
राम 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 राम.
राम राम.
तर चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. I hope आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि हो फ्रेंड्स, मी शॉर्ट्स पण खूप छान छान आता डेली टाकत आहे, तर शॉर्ट्स पण बघायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.
बाय.
श्री स्वामी समर्थ. हात जोडून हात जोडून श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.